नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सीमाला मात्र समीरच्या नोकरीबद्दल कळालेलं असतं. तेव्हा समीर मात्र तिच्याकडनं वचन घेतो की मी सगळं काही नीट करेल, मला थोडा वेळ दे, पण तू यातलं काहीही आईबाबांना सांगणार नाही. आणि आता सीमाचा नाईलाज होतो आणि ती समीरला मात्र वचन देते की ती आईबाबांना काही सांगणार नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता स्वीटी आणि मकरंदमध्ये भांडण होतं, तेव्हा मात्र मकरंद तिला म्हणतो की तुला माझ्यासाठी वेळ कुठे आहे, तू जा तुझ्या मित्रांना भेटायला. तेव्हा मात्र ती म्हणते की तू काय म्हणतो आहेस. तेव्हा तो म्हणतो काय कसं हे मला सांगू नको, आता मला फक्त एकटं सोड, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. आणि असं म्हणून दोघांमध्ये वाद होतात. इकडे मात्र सीमा आणि समीर खूप उशिराने घरी येतात, त्यामुळे शुभा म्हणते काय रे फारच उशीर झाला, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मात्र आता दोघेही तिथून न सांगता निघून जातात आणि इकडे मात्र काहीच प्रॉब्लेम नाही असं मात्र समीर सांगतो. परंतु ते निघून गेल्यावर सीमाला आता अशा अवस्थेत बघून मात्र शुभाला शंका येते की नक्कीच काहीतरी घडलेलं आहे आणि खूप मोठा प्रॉब्लेम काहीतरी झालेला आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.